प्रणाम. हिंदीमध्ये एक म्हण, जलने वाले जला करे, किस्मत हमारे साथ है. ते म्हणीला थोडंसं मुरड घालून सध्या जे एकदम काय म्हणतात त्याला असा प्रज्वलित हा प्रक्षोभक असा जो मुद्दा विषय जोरजोरात सगळ्या मीडियामध्ये, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियामध्ये चालू आहे, तो आहे रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षपदाचा. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत महाराष्ट्राच्या. आता या म्हणीचा सुरुवातीला मी जो उल्लेख केला त्याचं कारण असं आहे की जलने वाले जला करे, अजितदादा हमारे साथ है, असं आत्मविश्वासाने रुपाली चाकणकर म्हणू शकतात. याचं कारण हो, तो जलने वाले जला करे जो शब्द आहे ना, तो काही मी केवळ ती म्हण सोयीची वाटली म्हणून वापरलाय असं नाही. खरोखरच आहे की महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच वेळा दुसरी एक म्हण ऐकली असेल, विशेषतः सासू सुनांच्या संदर्भात जिथे संघर्ष होतात किंवा अलीकडे आता नणंद हा एक फॅक्टर त्याच्यामध्ये नव्याने सिरियलमध्ये पण तो घुसलाय व्हिलन व्हॅम्प म्हणून किंवा खलनायिका म्हणून, पण प्रत्यक्षातही ज्या बातम्या येतात त्याच्यामध्ये सासूबरोबर आता एक नणंद जोडली गेलेली आहे खलनायिका म्हणून. तर त्या सगळ्यामध्ये जर बघितलं तर एक ईर्ष्या, असूया, मत्सर आणि द्वेष या भावनांचा पगडा त्या खलनायिकांमध्ये दिसतो. आत्ता रुपाली चाकणकर, चित्रा वाघ, त्यानंतर रोहिणी खडसे, नवनीत कौर राणा, अशा ज्या काही पंकज आहे पंकज आहे मेधाताई आहेत कुलकर्णी, अशा ज्या काही महिला नेत्या आहेत की ज्यांच्या संदर्भात तुम्ही असं आत्मविश्वासाने, आदराने, कौतुकाने आणि तुमच्याच भगिनी वर्गाच्या त्या प्रतिनिधी असल्यामुळे आपुलकीने असं म्हणू शकता की या त्यांच्या क्षमता, योग्यता आणि त्यांना असलेली राजकीय अनुकूलता या संदर्भामध्ये भूमिका जी वटवायला हवी त्यांनी, एक महिला नेता म्हणून महिलांच्या संदर्भात ती त्या चांगली वटवत आहे. पण मी या नाव घेतलेल्या महिलांच्या संदर्भामध्ये एक वैशिष्ट्य आहे, एक वैशिष्ट्य आहे की या सगळ्या, मी दुसरे शब्द वापरत नाही, कारण का होतं की ते शब्द वापरले तर मग त्या व्हिडिओचा एक विपर्यास केला जाऊ शकतो. ते जर शब्द वापरले मी, तुम्हाला ते शब्द मी कोणते वापरू शकतो याची कल्पना आहे, पण ते शब्द मी जाणीवपूर्वक वापरत नाही आहे. याचं कारण असं की मग हा व्हिडिओ वेगळ्या अँगलनी घेतला जाईल, मला तो तसा घ्यायला नकोय लोकांनी. म्हणून मी या महिला नेत्यांच्या संदर्भात एक असा सेफ वर्ड, सुरक्षित शब्द मी वापरतोय, तो म्हणजे प्रभावी व्यक्तिमत्व. काय वापरतोय? प्रभावी व्यक्तिमत्व. अन्य कोणतेही विशेषण मी लावलं नाही. जरी तुमच्या मनात मी प्रभावी व्यक्तिमत्व म्हटल्यानंतर आणि ही यादी तुम्ही ऐकल्यानंतर लगेचच आला असणार की हो, हो यांची व्यक्तिमत्व प्रभावी आहे. आपल्या इकडे सहजपणे म्हणतात शंभर जणीत उठून दिसणारी आहे. लग्नाच्या काळामध्ये मुलीचं वर्णन करताना लोक म्हणतात शंभर जणांमध्ये दहा जणींमध्ये काय वापरायचे शब्द ते. पण यांचं प्रभावी व्यक्तिमत्व, या ज्या महिला नेत्यांची नावं घेतली, रुपाली चाकणकर, चित्रा वाघ, तुमचे रोहिणी खडसे, पंकजा, त्यानंतर नवनीत कौर राणा यांची नावं घेतली, यांचं प्रभावी व्यक्तिमत्व हा सुद्धा. आणि मी म्हटलं ना तुम्हाला की महिला महिलेची शत्रू असते. सासू ही खरं म्हणजे एक स्त्री, नणंद ही एक स्त्री, पण ती छळते ज्या सुनेला ती स्त्री असून देखील त्या छळात ती कुठे मागे नसते. आता रोज उदाहरणं टी व्हीवर येतात. स्त्रीची स्त्री हीच सर्वात मोठी शत्रू आहे. तसं या महिला नेत्यांच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे आता विषय आपला रुपाली चाकणकर हा जरी असला तरी तुम्ही या प्रकारची एक टीका, टिप्पणी आणि ती सुद्धा अवांछनीय, असभ्य, अप्रस्तुत, अयोग्य, अनुचित असं ज्याचं वर्णन करेल अशा टिप्पण्या या चित्राताईंच्या वाट्यालाही आलेल्या दिसल्या, रुपालीताईंच्याही वाट्याला आलेल्या दिसल्या आपल्याला. नवनीत कौर राणाच्या बाबतीत तर ती पूर्वी अभिनेत्रीच होती, त्यामुळे तिला तर पहिल्यांदा तिला नेत्या म्हणून ॲक्सेप्ट करायलाच या तयार नाही. त्यात अजूनही तिला तिने अभिनेत अभिनय आणि ते क्षेत्र सोडून वर्षानुवर्ष झाली तरी देखील तिला अजून ते एक वेगळी अभिनेत्री या इमेजमधून तिला बाहेरच पडू देत नाही. ती पडली.
आणि या याच्यामध्ये आणखीन एक विषय आहे की रुपाली ते काय, चित्राताई काय, नवनीत राणा काय, या सगळ्यांची आता रोहिणी पण खूप ॲक्टिव्ह दिसते मला खडसे, यांचे सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यावरचं त्यांचं प्रोजेक्शन पण खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे. आणि ते हा शब्द आक्षेपार्ह ठरू नये, ग्लॅमरस, हे डिसेंट तर आहेच ते, मी नेहमीच ते बघतो त्या वेळेला मला लक्षात येतं की व्हेरी डिसेंटली एक आब राखून ज्याला म्हणतो, कुठेतरी त्यांचा ज्याच्यामुळे अनादर होईल किंवा प्रतिमेला कुठेतरी लांछन लागेल अशा प्रकारे त्यांचा सोशल मीडिया ते वापरत नाही. प्रोजेक्शन खूप आहे, बरोबर, इतरांच्या तुलनेत तर खूपच खूप आहे आणि त्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे ते रील्स लाखोनी जातात, हेही खरं आहे, हे मान्य आहे. अरे हां, हे प्रोजेक्शनवरून बोलताना माझ्या आता लक्षात येत नाही, मी दोन महत्त्वाची नावं यार तुम्हाला सांगायचीच राहिली, मी बाकी लिस्ट सांगितली तुम्हाला, पण आपल्या सुषमाताई अंधारे आणि रुपाली ठोंबरे यांची पण नावं घ्यायला पाहिजेत. आजच्या महिला नेत्या ज्या सजग आहेत आणि चांगल्या रीतीने आपले मुद्दे मुद्देसूदपणे मांडतात, तुम्हाला आवडो न आवडो, सुषमा अंधारे यांचे मुद्दे तुम्हाला आवडो न आवडो, परत तुम्ही हेही म्हणाल की त्या ज्यावेळा शिवसेनेच्या विरुद्ध होत्या त्यावेळेला बाळासाहेबांपासून उद्धवपासून सगळ्यांबद्दल त्या अर्वाच्य अर्वाच्य पद्धतीने अगदी असं बोललेले आहेत बोललेले आहेत त्या. पण हे सगळ्यांच्याच बाबतीत होत आहे. आता तुम्ही मागचे व्हिडिओ दाखवण्यात अर्थच राहिला नाही. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, देवेंद्र फडणवीस, आत्ता तर माझ्याकडे देवेंद्र फडणवीसांचे असे पन्नास व्हिडिओ आहेत की ज्यांनी आत्ता जे नेते त्यांच्या बाजूला, परवा तर एक व्हिडिओ आला होता की दहा नेते बाजूला बसले होते त्यांच्या, त्यात फक्त एकटेच फडणवीस भाजपचे होते, बाकी सगळे इतर पक्षाचे होते. आणि त्या प्रत्येकाबद्दल फडणवीसांनी त्यांची आयझेड केली होती त्यांच्या भाषणामध्ये. त्यामुळे आता कुणी कुणाला जुने व्हिडिओ दाखवूच नाही. हे टी व्हीवर जे करतायत ना तो गाढवपणा आहे. माणसं सकाळी उठल्यानंतर बदललेली असतात. रोज रात्री कालचा माणूस मरतो आणि सकाळचा नवा जिवंत होतो. हे राजकीयदृष्ट्या सुद्धा काल काय होते आणि काल काय बोलले हा विषय संपला, त्याच्याबद्दल नका बोलू. पण रुपाली ठोंबरे, रुपाली चाकणकर, चित्रा वाघ, नीलम गोऱ्हे, भावना गवळी, अंजली दमानिया, तृप्ती देसाई, रक्षा खडसे, रोहिणी खडसे, मेधा कुलकर्णी, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, शायना एनसी, मेधा पाटकर, नवनीत कौर राणा, सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे, ही जे सगळे महिला नेते आहेत त्यांच्यापैकी काहींच्या मनात, काहींच्या, सर्वांच्या मनात असं मी म्हणत नाही, कारण काही यातल्या अशा आहेत की ज्या टीका करतात पण ती टीका ही मुद्द्यावर आहे. त्यांच्या मनामध्ये काहीतरी जेलसी आहे, मत्सर आहे, असूया आहे यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वाबद्दल, म्हणून त्या करतात असं मी मानणार नाही मानणार नाही. त्या बाबतीत मी सुप्रिया सुळेला देखील मार्क देईन की ती नाही असं क तिचंही व्यक्तिमत्व एका वेगळ्या प्रकारे प्रभावी आहेच, पण तरीसुद्धा ती असं जेलसीतून नाही बोलणार, ती मुद्द्यावर बोलणारी बाई आहे, मुलगी आहे आमच्या दृष्टी सगळ्यांच्या मुलगीच आहे. पण बाकी याच्यामध्ये मला थोडंसं असूयेचा भाग काही नेत्यांच्या ह्याच्यात दिसतो. पण what ever it is, एक गोष्ट आहे की महिला आयोगाला अध्यक्ष आहे हे जाणवून देण्यामध्ये रुपाली चाकणकरांचा मोठा वाटा आहे. ठीक आहे, तुम्ही काय म्हणताय, हौस आहे त्यांना मिरवायची, त्यांचे रोज अक्षरशः डझनावारीने व्हिडिओ येतात, नुसतं ते इथून तिथे जातायत, गाडीत बसतायत, हां कोणाशी तरी बोलतायत, नेत्याबरोबर काहीतरी बोलल्या आणि निघाल्या, याच्यावर रोज म्हणजे त्यांच्याकडे सोशल मीडिया एवढा स्ट्रॉ खरं या बाकीच्या सगळ्या महिला नेत्यांनी शिकायला पाहिजे की केवढा सोशल मीडिया प्रेझन्स आज महाराष्ट्रात कुठल्याच महिला नेत्यांचा नाही एवढा रुपाली चाकणकरांचा आहे. अशा इमेजचा फायदा होतो प्रश्न सोडवायला, एक दबदबा निर्माण होतो, एक दबदबा निर्माण होतो. तसं शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा हां या एका महत्त्वाच्या वर्तुळातल्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत हा सेन्स येतो. त्यामुळे पण रुपाली चाकणकरांवरचा हा जो आरोप आहे ना तो मला फक्त गंभीर वाटतो की त्रेचाळीस हजार केसेस पेंडिंग आहेत. आता मी याच्याबद्दल जेव्हा एका मित्राशी बोलत होतो तो म्हणाला की मानवाधिकार आयोग आहे त्याच्याकडेही अशाच लाखो केसेस पेंडिंग आहेत, लोकायुक्तांकडे सुद्धा काही हजार पेंडिंग आहेत लोकांच्या. त्यामुळे सरकारी जिथे न्याय मागायचा आहे, दाद मागायची आहे, फिर्याद करायची आहे, अशा सगळ्या यंत्रणांकडे हजारो लाखो केसेस पेंडिंग आहेत. त्यामुळे तो म्हणाला की त्रेचाळीस हजार रुपालीताईंच्या आयोगाकडे पेंडिंग आहेत, महिला आयोगाकडे, याच्याबद्दल फार आक्षेप घेण्याचं कारण नाही, पण मला तो घ्यावासा वाटतो, कारण एक एक स्त्री जीवन मरणाच्या उंबरठ्यावर उभी असते, तुम्ही तिला न्याय नाही दिला. आता वैष्णवीची मोठी जी हे आहे तिचं पण तिने पण जीव दिला असता अशी स्थिती होती, तिची तक्रार नाही दखल घेतली गेली, हे वाईट झालं की म्हणून पोलीसपर्यंत जाऊन पोलिसांनी ते प्रकरण राजकीय दडपणापोटी लांबलं. मला असं वाटतं की तिथे पण अजितदादांच्या नावाचा उपयोग केला असणार तिच्या सासऱ्यांनी, दिरांनी, नवऱ्यांनी सुद्धा, म्हणून ते प्रकरण त्यावेळेला दाबलं. आता रुपाली चाकणकरांना घालवणार का ठेवणार?
काय मी याच्याबद्दल मी म्हटलं की अजितदादांचा स्वभाव असा नाही आहे. याचं कारण असं आहे की ते म्हणतात की कुणावर आरोप झाले नाहीत, माझ्यावर झाले. माझ्यावर तर अठ्ठेचाळीस आधी राष्ट्राच्या प्रधानमंत्र्यांनी आरोप केला की मी पंच्याहत्तर सत्तर हजार कोटीचा काफला केला, दोन दिवसात मला उपमुख्यमंत्री केलं. संजय राठोडच्या बाबतीत तेच झालं, तो आज मंत्री आहे. ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यात काही खडसे जर सोडले तर नारायण राणेंपासून सगळी लंबी लिस्ट आहे की ज्यांच्यावर आरोप झाला मंत्री झाले, आरोप झाला. आता अशोक चव्हाण आमचा व्हायचा बाकी आहे, तोही होईल, तोही होईल. म्हणजे आरोप झाले म्हणून त्यांना त्याच्याबद्दल शिक्षा झाली, हे झाली असं होत नाही. उलट त्यांना बक्षिसी मिळाली असाच प्रकार दिसतो. त्यामुळे रुपाली ह्याला नव्हतं का, धनंजयला वाचवलं ना शेवटपर्यंत अजितदादांनी, खूप प्रयत्न केले. याचं कारण त्यांना असं वाटत होतं की ओबीसी समाजाचा आपल्या हातात असणारा नेता, भुजबळ आहेतच ओबीसी नेते, पण ते अजितदादांच्या ह्याच्याखाली नाहीत ना, काय म्हणतात वर्चस्वाखाली, ते जुमानतच नाही अजितदादांना. आता तर ते म्हणतात मला कुठे अजितदादांनी केलं, मला भाजपने केलं, भाजपत जाऊनही मी होऊ शकलो असतो. फडणवीस म्हणलं तुम्हाला मंत्री व्हायचं आहे मी करतो, आम्हालाही ओबीसी नेता पाहिजे मुंडे गेल्यानंतर एक कोणीतरी, म्हणून ते झाले. ते अजितदादाच्या इच्छेविरुद्धच झाले, ही ही फॅक्ट आहे. पण अजितदादा ही संरक्षण देण्याचा आपल्या लोकांना प्रयत्न करतात. आताही ते शेती मंत्री आपले माणिकराव कोकाटे त्यांना काल म्हणाले की बाबा थोडं सांभाळून बोला. खरं म्हणजे ते बोलले ते एवढं आक्षेपार्ह की मंत्रिमंडळातून काढायला पाहिजे होतं, पण दादा तसं कुणाला मंत्रिमंडळातून काढणार नाही. धनंजय मुंडे हा एकमेव अपवाद, आणि असे आरोप झाले म्हणून काढायला लागले तर अजितदादांच्या पक्षात कोण शिल्लकच राहणार नाही. अजितदादांच्या पक्षात लोक येतातच मुळात ते अपराधापासून संरक्षण मिळेल म्हणून, आणि त्यांना असं वाटतं अजितदादांना सत्तर हजार कोटी करता मोदींनी माफ करून उपमुख्यमंत्री केलं, आमचे तर काय त्यांच्या पुढे काहीच नाही आहे. तर त्यामुळे रुपाली चाकणकर यांना अजितदादा महिला आयोगावरून काढू देतील असं आत्ता तरी मला वाटत नाही. आता हा विरोधकांचा कल्लोळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन भाग करावे लागतील. एक मत्सर असूया, त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी असलेला मत्सर असूया याच्यापोटी, आणि जेन्युइनली काही महिला नेत्यांना असं वाटतं की महिला आयोगाकडून न्याय मिळाला नाही आहे महिलांना, त्याही याच्यामध्ये आहेत, असं सरमिसळ आहे. पण रुपाली चाकणकरांना अजितदादा काढतील असं मला वाटत नाही. त्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं की जलनेवाले जला करे, कारण जलनेवाले बहुत ज़्यादा आहे. मुद्दा घेऊन त्यांच्याशी भांड्याला उभे राहिलेले कमी आहेत, जलनेवाले ज्यादा आहेत. त्यांना मिळणारं वर्चस्व, त्यांना मिळणारी प्रसिद्धी, त्यांचा वर एखाद्या सुपरस्टार अभिनेत्रीवर जसा फोकस व्हावा तसा प्रकारचा फोकस हा आज त्यांच्यावर आहे. इतर कुठल्या महिला नेत्यावर एवढा फोकस नाही आहे, इव्हन देशात सुद्धा नाही दिसत मला त्यांच्यावर जेवढा सोशल मीडिया आणि मीडियाचा फोकस आहे. तर त्यामुळे जलनेवाले तो है वो जला करे, अजितदादा उनके साथ है, मगर ये साथ कब तक रहेगा याच्याबद्दल गॅरंटी नाही देत आहे. याचं कारण एका क्षणी फडणवीस असं म्हणतील की बुवा या ते कसं करतात, फडणवीसांची एक स्टाईल आहे की एका प्रकरणातील हवा काढण्याकरता एक दुसरं प्रकरण उभं करून देतात. आत्तापर्यंत आपण अगदी मराठा आणि ओबीसी वादामध्ये पण तुम्ही पाहिलं की त्यांनी मराठ्यांच्या ह्याच्यातली हवा काढण्याकरता ओबीसी नेते लक्ष्मण हाके वगैरे उभे केले, भुजबळांनाही त्यांचा पाठबळ मिळालं, हो की नाही. तर ते दुसरा इश्यू करून एकदम डायव्हर्ट करतात. तर कदाचित रुपाली चाकणकर यांच्यावर डायव्हर्ट केल्यामुळे मूळ जी निर्दयता दाखवली गेली वैष्णवी प्रकरणात आणि पोलिसांपासून सगळ्यांनी ज्या चुका केल्या तो मुद्दाच डायव्हर्ट होतोय म्हणून फडणवीस गप्प आहेत, त्यांनी त्यांची बाजू नाही घेतली. पण मी बघत होतो की चित्रा वाघ या त्यांच्या प्रवक्त्या आहेत विश्वासू, त्यामुळे चित्रा वाघ काय बोलतात, मी परवाच एका व्हिडिओत म्हटलं होतं की चित्रा वाघ काय बोलतात त्याच्यावरून फडणवीसांच्या मनात काय ते कळेल. तर चित्रा वाघांनी चक्क काल रुपाली चाकणकरांची बाजू घेतली, याचा अर्थ या क्षणापर्यंत फडणवीस पण त्यांच्या बाजूने आहेत. कोणाच्या? रुपाली त्यांच्या. ओके, एनिवे पुढे काय होतं याच्याबाबत कीप the fingers cross. कदाचित या सगळ्या वैष्णवी प्रकरणामुळे बदनामी जी होते त्याच्यातून हवा काढण्याकरता रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो, पण ही जागा परत आमच्याच पक्षाला हवी असा जर अजितदादा आग्रह धरणार असतील महिला आयोगाचा अध्यक्षपद, तर मग फडणवीस म्हणतील की रुपाली चाकणकर आहेत तेच बरं आहे, कारण त्या निदान भाजपला कुठे काही डॅमेज करत नाहीत. पण दुसरे कोणी जर त्यांच्या ह्याच्यातून आली कोट्यामधून तर ती कदाचित नडू शकते. तर त्यामुळे आत्ता तरी रुपाली चाकणकरांना भय नाही आणि अभय आहे, आणि ते केवळ अजितदादांचं नाही तर फडणवीसांचं आहे असा निष्कर्ष मी या क्षणाला काढतोय. काही डेव्हलपमेंट होतील त्या मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. धन्यवाद.